प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष व माजी आमदार बच्चू कडू हे विविध मागण्यांसाठी गेल्या आठ दिवसांपासून अन्नत्याग आंदोलन करत असून त्यांच्या या आंदोलनाला देवळा तालुका प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने तेरा जून रोजी आंदोलन करत पाठिंबा देण्यात आलाय. या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराज स्मारक परिसरात आंदोलन होऊन देवळा पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांना निवेदन देण्यात आले. निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली की बच्चू कडू यांच्या मागण्यांचा शासनाने तात्काळ सकारात्मक विचार करावा, अन्यथा त्यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतो. त्यांना जर काही नुकसान झाले तर संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठेल, असा इशारा प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेने स्पष्ट केले की बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली मागास, वंचित, दिव्यांग, शेतकरी, बेरोजगार यांच्यासाठी सुरू असलेला लढा न्याय असून त्यास व्यापक पाठिंबा मिळत आहे. शासनाने त्यांच्या मागण्या त्वरित मान्य करून आंदोलन शांततेत मार्गी लावावे, अशी ठाम भूमिका संघटनेने मांडली. या आंदोलनात उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख चंद्रभान गांगुर्डे, तालुका अध्यक्ष माधव शिरसाट, उपाध्यक्ष दीपक देवरे, प्रकाश सावंत, बापू अहिरे, आकाश सावंत, अंतू पवार, भाऊसाहेब मोरे, पोपट मोरे, केदा चव्हाण, रंजना शिरसाट, कविता सावंत, सुपडू चव्हाण, ज्ञानेश्वर शेवाळे, तुकाराम सोनवणे, दिलीप बच्छाव, शीतल सोनवणे, विलास भदाणे आदींसह प्रहार संघटनेचे कार्यकर्ते व मोठ्या संख्येने दिव्यांग बांधव सहभागी झाले होते.
गेल्या आठ तारखेपासून आपले महाराष्ट्राचे शेतकऱ्यांचे, दिव्यांगांचे, सर्वांचे लाडके नेते माननीय बच्चूभाऊ कडू हे आठ दिवस आठ तारखेपासून आमरण उपोषण करताय. त्यांची तब्येत खूप खालावली, पण आजपर्यंत या सरकारला कुठल्याही प्रकारची जाग आलेली नाही. गेल्या अनेक पक्षांनी, संघटनेनी का आपले जरांगे पाटीलसुद्धा आले, राजू शेट्टी येऊन गेले, परत निलेश लंके साहेबसुद्धा येऊन गेले, भरपूर खासदार आमदार येऊन गेले, पण अजून या सरकारला जाग नाही. कालच विखे पाटील काय म्हणताय का बच्चूभाऊंच्या स्टाईल आंदोलन करताय का, ते पराभव झाले म्हणून ते आंदोलन करताय. पण विखे साहेब, तुम्ही तुमचा मुलगा पडला त्यावेळेस तुम्ही का पैशाचा वापर करून निवडणूक आयोगाला पैसे भरून आणि तुम्ही का सगळे निवडणूक आयोगांना त्रास देत होते? तसे आमचे बच्चूभाऊ कधीच नाही. बच्चूभाऊ कायम दिव्यांगांच्या, शेतकऱ्यांच्या पाठीमागं उभे आहे. आणि जर या या आज शुक्रवार, आज शेवटची डेडलाईन आहे, जर आज सरकारने दखल जर घेतली नाही, बच्चूभाऊंच्या तब्येतीला जर धक्कासुद्धा लागला तर देवेंद्र फडणवीस, शिंदेसाहेब, अजितदादा तुम्हाला आयुष्यात आम्ही रस्त्यावर दिसून देणार नाही. ही तुम्हाला आजची शेवटची बारा वाजताची तुम्हाला ही शेवटची डेडलाईन आहे. याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये काय होऊ शकतं हे तुम्ही सुद्धा सांगू शकत नाही. जर बच्चूभाऊंच्या तब्येतीला आज काही जर झालं तर पूर्ण प्रहार जनशक्ती पक्ष आणि दिव्यांग संघटना रस्त्यावर उतरून तुमचं काय केलं जाईल आणि उद्यापासनं एकही आमदार खासदार रस्त्यावर दिसून देणार नाही, ही तुम्हाला शेवटची विनंती करतोय.
बच्चूभाऊ हे आठ दिवसापासून अन्नत्यागला बसले असून त्यांच्या मागण्या <clears throat> पूर्ण व्हायला पाहिजे, नाही तर आम्ही सगळं दिव्यांग बांधव देवळा तालुका पुरे रस्त्यावर उतरू.
दिव्यांगांना सहा हजार रुपये पेन्शन झालीच पाहिजे. बच्चू कडू मार्फत बच्चू कडू हे आठ दिवसापासून बऱ्याच स्थितीत थोडेसे गंभीर झालेले आहे, पण ह्या गोष्टीचा कोणीच निर्णय घेत नाही. एवढे बोलून.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.